नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's Family Kitchen चॅनलवर. घरच्या घरी बनवायला अगदी सोपी आणि झटपट तयार होणारी रेसिपी. चला तर मग shahi tukda recipe बनवायला सुरुवात करूया. 750 ml दूध घेतले आहे, त्याला आटून घ्यायचे आहे. दुधाला 4-5 उकळ्या काढून घ्यायच्या आणि 4-5 उकळी काढल्यानंतर त्यामध्ये 4 चमचे साखर घालायची आणि दुधाला ढवळत राहायचं आणि केशर घालायचं. दूध आटेपर्यंत कढईमध्ये तूप घालून कढईला गॅसवर ठेवायचं. तूप गरम होईपर्यंत ब्रेडच्या ब्राऊन कडा काढून घेऊ आणि ब्रेडचे 2 तुकडे करून घेऊ. शाही तुकडा बनवण्यासाठी आपल्याला ब्रेडला तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची आहे. ब्रेड क्रिस्पी होण्यासाठी ब्रेडच्या दोन्ही साईडला ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. दाखवल्याप्रमाणे ब्रेडला तळून घ्यायचा आहे. अशा आपण सर्व ब्रेड तळून घेऊ. ब्रेडला तुपामध्ये तळून रबडीमध्ये टाकल्यास ती आणखी खूप छान स्वादिष्ट असा शाही तुकडा बनतो. तळलेले ब्रेडचे तुकडे थंड झालेल्या रबडीमध्ये बुडवून ठेवायचे. 5 ते 6 तासाकरिता फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचे. आता 6 तास झालेले आहे. थंडगार असा शाही तुकडा तयार आहे. आता रबडीसोबत शाही तुकडा प्लेटमध्ये सर्व करायचा. बघा किती छान मस्त असा रबडीमध्ये मुरलेला शाही तुकडा तयार आहे. शाही तुकड्यावर रबडी, काजू बदामाचे काप आणि वेलची जायफळ पूड घालून सर्व करूया. बघा किती छान क्रिस्पी ब्रेड झालेली आहे. ब्रेड क्रिस्पी हवी असल्यास ब्रेडवरच रबडी घालून ड्रायफ्रूट्स आणि वेलची जायफळ पूड घालून सर्व करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच चविष्ट, सोप्या आणि झटपट रेसिपीमध्ये.